नमस्कार. आजपासून एक नवीन मालिका मी सुरू करते, आरोग्यम धनसंपदा या नावाने. ही मालिका सुरू करण्यामागचं एक कारण माझं वैयक्तिक आहे आणि दुसरं सामाजिक सुद्धा आहे. वैयक्तिक कशासाठी? कारण गेली 5 वर्ष एकापाठोपाठ एक अशा 2 व्यक्ती माझ्या घरात बेडरिडन झाल्या आणि या बेडरिडन व्यक्तींना पाहण्याची जबाबदारी माझ्यावर आली. एक caregiver किंवा काळजीवाहू म्हणून ही जबाबदारी पार पाडत असताना मला काय समस्या आल्या आणि त्या समस्यांना मी कशी सामोरी गेली, माझ्या हातून काही चुकासुद्धा झाल्या, तर या चुका मी कशा सावरल्या किंवा त्यातून मी कशी बाहेर पडली, हे माझे अनुभव मी या मालिकेमध्ये सांगणार आहे. या दोन्ही व्यक्ती माझ्या जवळच्या असल्यामुळे त्यांना सांभाळताना एक caregiver किंवा एक काळजीवाहू म्हणून मला सुद्धा मानसिक आणि शारीरिक चढउतारांना सामोरं जावं लागलं. माझ्यासारखे असंख्य लोक आज आजूबाजूला आहेत जे caregiver म्हणून काम पाहतायत किंवा काळजीवाहू म्हणून जबाबदारी उचलतायत. अशा सगळ्यांना काय समस्या येतात हे सुद्धा जाणून घेण्याचा मानस या मालिकेतून माझा असणार आहे. या मालिकेमध्ये आपल्याला विविध जे आजार आहेत त्या संदर्भाने ते झाल्यानंतर आपण अनेकदा खूप मोठ्या आरोग्य समस्येला सामोरं जावं लागतं, तर ते होऊ नयेत म्हणून काय काळजी घ्यायची यावर सुद्धा भाष्य करण्यासाठी किंवा संवाद करण्यासाठी काही डॉक्टर्स त्यांच्याशी आपण प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबरीने आपल्या जवळच्या जेव्हा व्यक्ती असतात तेव्हा त्यांच्याबद्दल आपण अधिकच संवेदनशील असतो, पण ही संवेदनशीलता दाखवताना काही काळजी ज्या आहेत त्या आपल्याला घ्याव्या लागतात. काही वेळेला कठोरसुद्धा व्हावं लागतं. हा सगळा जो प्रवास आहे हा त्या व्यक्तीचा जसा खडतर असतो तसाच ज्या काळजीवाहू व्यक्ती असतात त्यांच्यासाठी सुद्धा हा सगळा प्रवास जो आहे हा शारीरिक आणि मानसिक परीक्षा पाहणारा असतो. अशा वेळेला आपण कशा पद्धतीने त्या व्यक्तीबरोबर, त्या आजारी व्यक्तीबरोबर आपली स्वतःची सुद्धा काळजी घ्यायची याविषयी आणि एकूणच त्या ज्या आजारी व्यक्ती आहेत किंवा ज्या बेडरिडन व्यक्ती आहेत त्यांची आपण कशी काळजी घ्यायची याविषयी मी माझे अनुभव जे आहेत ते मी आपल्यासमोर मांडणार आहे. आणखीन एक प्रयत्न आहे तो म्हणजे असे अनेक caregiver आपल्या आजूबाजूला आपण पाहत असतो, तर त्या सगळ्यांना सुद्धा माझं आवाहन आहे की तुम्हाला स्वतःला असे काही अनुभव असतील किंवा तुमच्या आजूबाजूच्या काही व्यक्तींना असे अनुभव असतील तर ते अनुभव जे आहेत ते आवर्जून तुम्ही या व्हिडिओखाली प्रतिक्रियेमध्ये मला सांगा.
या व्हिडिओमध्ये मी नागरिक हक्क आणि कर्तव्य हे जे फेसबुक पेज आहे त्याची लिंक आणि सोबतच ईमेल ॲड्रेससुद्धा देते आहे. त्यामुळे आपले जे अनुभव आहेत ते तुम्ही मला तिकडे कळवू शकता. प्रयत्न असेल की ज्या काही मुंबईमध्ये मी आहे तर मुंबईमध्ये जवळपास राहणारे जर काही असे लोक असतील तर त्यांचे अनुभव इथे समोर आणण्याचा माझा प्रयत्न असेल. त्यातून त्यांना ज्या काही समस्या आल्या असतील किंवा त्या समस्यांवर त्यांनी कशी मात केली हे सुद्धा जाणून घ्यायला मला आवडणार आहे. यासाठी आपण सुद्धा हा व्हिडिओ जर हा विषय आपल्याला आवडला तर अधिकाधिक लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपले अनुभव मला कळवा. जवळपास 5 वर्ष झाली मी या कसोटीच्या क्षणांमधून जाते आहे आजही. आणि हे जात असताना ते जाणवलं की आपल्या भारतामध्ये आजही आरोग्य व्यवस्था स्वतःच व्हेंटिलेटरवरती आहे. सरकार काही प्रयत्न करत आहे, काही NGO खूप चांगलं काम करत आहेत, काही संस्था चांगलं काम करत आहेत, पण ते तितकंसं अजूनही पुरेसं पडत नाही. तर त्या दृष्टीने सुद्धा काही करण्याचा विचार आहे. तर यासाठी आपण सगळ्यांनी माझं जे चॅनल आहे TruptiAr याच्याशी जोडून राहा. सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा आणि तुमचे स्वतःचे जे काही अनुभव आहेत किंवा तुम्हाला स्वतःला काय वाटतं ते सुद्धा मला कळवा. आपण या मालिकेमध्ये आरोग्यम धनसंपदा या मालिकेमधून आपण अशाच विविध जे विषय आहेत आरोग्याशी निगडीत त्यांच्यावर आपण चर्चा करणार आहोत. संवाद मी साधणार आहे वैयक्तिक. जर आपल्याला शक्य झालं तर तिथे तिथे त्या त्या डॉक्टरांचं मार्गदर्शन सुद्धा आपण इथे घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तेव्हा पुन्हा एकदा एका नवीन आरोग्यविषयक विषयासह इथे भेटू. तोपर्यंत आपल्याला सर्वांना नमस्कार.